नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे कामगार मंत्री मा. आकाशदादा फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टीच्या खामगाव जिल्हा संघटन पर्व बैठक संपन्न झाली. ही बैठक नांदुरा येथील हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयात पार पडली. संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत संघटन वाढीसाठी महत्त्वपूर्ण चर्चा झाली. बूथ पातळीवर संघटन बळकट करण्यासाठी नियोजन करण्यात आले. पक्षविस्तारासाठी नव्या सदस्य नोंदणीला गती देण्याचा निर्धार करण्यात आला. सोशल मीडिया व डिजिटल प्रचाराचा प्रभावी वापर करून भाजपा विचारधारा प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले. तसेच स्थानिक समस्या सोडवण्यासाठी कार्यकर्त्यांनी जनसंपर्क वाढवण्याचा निर्धार केला. या बैठकीला जिल्हाध्यक्ष श्री सचिन बापू देशमुख, प्रदेश सोशल मीडिया सहसंयोजक श्री सागरदादा फुंडकर, श्री विजयजी कोठारी, श्री शरदचंद्र गायकी, श्री गजाननजी देशमुख, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष यश भैया संचेती, शहराध्यक्ष नांदुरा जगन्नाथ भाऊ डांगे, तसेच अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.